बीडमध्ये उद्या मराठा आंदोलक जरांगे पाटलांची सभा होते आहे. जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपण्यापूर्वीच शहरातील पाटील मैदानावर ही सभा पार पडणार आहे. यासाठी आता जोरदार तयारी देखील करण्यात आली आहे. दरम्यान याविषयी सभास्थळी मराठा बांधवांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी, पाहूयात.
मनोज jarange patil यांची जाहीर सभा होत आहे, निर्णायक इशारा सभा होत आहे आणि याच सभा मी सध्याला याच सभास्थळावरती आहे. आपण पाहू शकता beed शहराच्या परिसरामध्ये हा हे पाटील मैदान आहे आणि या ठिकाणी जवळपास आता जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात ग्राउंड तयार करण्यात आले आहे, मोठे मोठे बॅ बॅनरबाजी केलेली आहे, झेंडे लावण्यात आलेले आहेत, स्टेज देखील या ठिकाणी उभारणी जी आहे ती जवळपास पूर्णत्वाकडे गेलेली आहे आणि या ठिकाणी आता जे मराठा तरुण असतील, जे समन्वयक आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी करतात. आपल्यासोबत मराठा समाजातील तरुण आहेत.
उत्सुकता आहे की या ठिकाणी आजपर्यंत जेवढ्या सभा झालेल्या आहेत त्याच्यापेक्षाही भव्य सभा होण्याची मला तरी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे उत्सुकता होती म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रचंड प्रमाणात इथं मोठी तयारी झालेली आहे.
सरकारनं कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये खरं तर मराठा आरक्षणाच्या बाजूने घोषणा करायला हवी होती, मात्र सरकारनं वेळ काढूपणा घेतल्यामुळं निश्चितच या सभेबद्दल जी काही उत्सुकता आहे ते आणखीन शिगेला पेटलेली आहे. सर्वत्र प्रमुख मार्गावर असतील, गल्लीतल्या रस्त्यावर संपूर्ण डिजिटल बॅनर छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा योद्धा jarange patil यांचे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. अगदी उत्साहामध्ये गरजवंत मराठ्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्याचं ठरवले आहे. अगदी श्रमाच्या, कष्टाच्या, घामाच्या दामातून या सभेचा खर्चसुद्धा आर्थिक नियोजन या कष्टकरी मराठा बांधवांनी घेतलेला आहे. त्यामुळं हे जे खर्च जे आहेत, हे जे श्रमाचे पैसे आहेत, ही गरजवंतांची लढाई कुठेतरी बुलंद करते.
विनोद जिरे, Saam TV, Beed.